जसे ज्यांचं ऑपरेशन नाही झालेलं, कोणी कॉपर्टी बसवलेली नाही, गोळ्या यूज करू शकत नाहीत, लहान बाळ असतं, दूध पितात, तर मग गोळी खाऊ नाही शकत लेडीज, तर मग हे पॉकेट यूज करायचं किंवा मग कॉपर्टी बसवायला सांगणे किंवा अंतराचं इंजेक्शन मिळते 3 महिन्यानंतरचं, 3 महिने अंतराचं, तर ते घ्यायला सांगणे. झालं. याच्यानंतर ह्या मालायांच्या गोळ्या आहेत, ज्या या लेडीज गोळ्या खाऊ इच्छुक तसं त्यांना ह्या गोळ्या चालतात, पण बाळ दूध पित असलं तर चालत नाही. हे ANCसाठी गोळ्या आहेत आयरन कॅल्शियमच्या, ह्या त्यांच्यासाठी आहेत, पण 3 महिने पूर्ण झाल्यानंतरच देतो ही गोळी आपण.
हो का?
याच्या आधी पिवळी गोळी देतात, ते आरोग्य केंद्रातून देतात, आपल्याकडे नसते ते. हे 19 ते 49 वर्षाच्या महिलांसाठी आहेत. बा ब्लड कमी असते, खूप लेडीजला प्रॉब्लेम आहे आपल्या एरियामध्ये की बा ब्लड कमी राहते, शक्यतो 8-9च्या वर जातच नाही ब्लड लेडीजचं, तर त्यांच्यासाठी हे आयरनच्या गोळ्या फ्रीमध्ये, म्हणजे हे सायरप.
सायरप.
आणि हे आहे 11 ते 19 वर्षाच्या मुला मुलींसाठी फॉलिक ॲसिड.
ठीक आहे.
हे पिंकवाली गोळी आहे, 6 वर्ष ते 10 वर्षपर्यंत मुलं आणि मुलींसाठी.
ते कशासाठी असते नेमकी?
हे पण आयरन.
आयरनसाठीच आहे मुलांसाठी, दोघांनाही.
हो, आयरन मुलं मुली दोघांच्यासाठी. हे निश्चय हे तर किट आहे आपली प्रेग्नन्सीचे.
प्रेग्नेन्सी टेस्ट करायसाठी.
हां, तर त्याच्यामध्ये काय होते की बा आता कोणाला ठेवायचं असते, कोणाला नसते ठेवायचं, पण पाळी चुकल्यानंतर लगेच तिसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्याच दिवशी आपल्याकडून हे घेऊन गेले तर त्यांना लगेच हातोहात हो अवेलेबल असते.
म्हणजे फ्रीमध्ये भेटते आपल्याला, अवेलेबल असते.
तर आपल्याकडून त्यांनी जर का मागितली, आपण कन्फर्म प्रत्येकाच्या घरी नाहीच पोहोचू शकत, कधी कधी कोणी भुलून जाते कधी कधी, किंवा आपलंही लक्ष नाही राहत कधी कधी की आपण विचारायचं भुलून जातो की ताई आहे का काही म्हणून. तर त्यावेळेस त्यांनी आपल्याला जर का माहीत असलं त्यांना आणि आपण जर का त्यांच्यापर्यंत हे दिली एकमेकीच्या थ्रू, तर त्यांना नक्कीच उपयोग, कारण की तशी 50 रुपयात भेटते, आपल्याकडे फ्रीमध्ये आहे, काही याचं चार्जेस लागत नाही.
हो, फ्रीमध्ये भेटते.
याच्यानंतर हे ORS, हे ORSचं पॉकेट अतिसार म्हणजे पातळ लॅट्रिन लागणे किंवा मग उन्हाळ्यामध्ये दोन याच्या वेळेस काम येते, किंवा मग BP कोणाचं हाय होते, जीव घबरावते, त्यावेळेस हे उपयोगात येते.
आणि उलट्या झाल्यानंतर. हां.
हे जंतनाशक गोळी दर 6 महिन्यांनी देत असतो आपण अल्बेंडाझोल, म्हणजे हे सर्वांना चालते टोटल 9 महिने, म्हणजे आपण कमसे कम तरी 1.5 ते 2 वर्षापासून चालू करतो ताई.
किती वर्षापर्यंत जाते गोळी? हो का? चालू करतो.
हां, तेव्हापासून ही गोळी देतो आपण, तर जोपर्यंत व्यक्ती घेते तोपर्यंत दर 6 महिन्याच्या अंतराने देतो ही गोळी. 1.5 वर्षाच्या बाळाला आपण अर्धी गोळी देतो आणि बाकी सर्वांना एक गोळी देतो. त्याच्यानंतर हे पॅरासिटामॉल आहे, आपल्या इथे इंजेक्शन वगैरे देतात त्यावेळेस हे देतात सायरप, म्हणजे हे NM देतात, आपण लोक नाही देत, पण आपल्याला आवश्यकता वाटली की बा आता यांना आवश्यक आहेच, त्यावेळेस त्यांना द्यायची.
हो.
तसे शक्यतो लहान मुलांना प्रायव्हेटचंच ट्रीटमेंट चालू असते, तर त्यांच्याकडे अवेलेबल असतेच, नसलंच एखाद्याकडे तर हे देऊन द्यायचं.
हो, प्रायव्हेटचंच.
आणि हे आहे सर्दीचं, लहान मुलांना सर्दी होते ना, त्याच्यासाठी.
आ.
आणि त्या गोळ्या कशा आहेत ह्या ह्या?
हा टीचर
ह्या सर्व एकच सांगितलं ना, पिंक गोळी.
पिंक गोळी एकच आहे का?
6 ते 10 वर्षापर्यंत.
कशासाठी आहे ते?
6 वर्षाच्या मुलापासून तर 10 वर्षाच्या मुलापर्यंत.
हो ना, पण कशासाठी आहे म्हटलं?
रक्तवाढीसाठी.
हो का?
मुलांच्या रक्तवाढीसाठी.
6 ते 10.
6 ते 10.
आमच्या स्वराज नाही बोलते.
हो.
आणि लेकरासाठी भूकवाढीसाठी काय कोणतं औषध असते? ते जेवण केलं पाहिजे व्यवस्थित ते नाही.
हेच हेच. ते आत्ताच मी एक्सपायर झालेले टाकलेले हो, म्हणून ते काही आता
हो का, बरं.
हा.
याच्यामध्ये घेतलं नाही.
आता सर्व सर्व
कारण की
बाहेर गेली.
महत्वाचे आहे बायासाठी, त्याच्यात कुठं पाहिलं लहान मुलांसाठी.
नाही, बाहेर गेली.
लहान मुलांसाठीच पण आहे, पण ते एक्सपायर
हा, नाही जात नाही तिकडं ते.
गाड्या येतात ना.
ते कसं लेकरांचा काय प्रॉब्लेम आहे, ते जेवण नाही करत व्यवस्थित.
झालेलं आहे याच महिन्यात कारण की आजचा दुसरा महिना लागला आणि मागचाच एक पहिल्या
हा, छोटे मुलं खात नाही.
जेवण, हां, जेवणाचा प्रॉब्लेम आहे, टिफिन पूर्ण नाही करत आणि खात पण नाही जेवण.
महिन्यापर्यंतच होतं, मग आपण ते घेऊ शकत नाही. हो, नाही तर हे यानं फक्त काळी संडास होते, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही.
बाकी काहीच नाही.
तो फक्त घ्यायला थोडीशी टेस्ट वेगळी आहे बरं याची.
हां.
म्हणजे ते कशासाठी आहे आपल्या?
नाही तर भूकही लागते आणि रक्त पण वाढते.
रक्तवाढीसाठी आहे आणि भूकवाढीसाठी.
हो ना, आपले प्रॉब्लेम मध्ये रक्त कमी जाते त्याच्यासाठीच आहे ना
हो,
वयोगट किती आहे त्या त्या औषधचा वयोगट किती आहे?
ते.
19 ते 49 लेडीजसाठी.
बायांसाठी.
हा, लेडीजसाठी.
हो.
ते एक तेच आहे.
हो.
ते आणि एक हे आपली
आणि
कॅल्शियमची गोळी.
कॅल्शियमची नाही ते.
आणि बिलकुल लाजायचं नाही. इथं आपण सर्व लेडीज आहोत. ज्यांना पॉकेट लागली त्यांनी पॉकेट मागून घ्यायची, ज्यांना निश्चयची पॉकेट लागली हेही मागून घ्यायचं, किंवा बा मालाईन घेतो आम्ही, तुम्ही क्लिअर सांगितलं तर आपण लेडीज, कारण की एकमेकींना ह्या गोष्टी माहीतच राहतात.
मग त्या गोळीचा काही इफेक्ट नसते का ताई? मंगलताई, त्या गोळीचा काही इफेक्ट नसते, होत होत नाही का?
नाही नाही, या गोळीचा काहीच इफेक्ट होत नाही. फक्त सुरुवात अशी करावी लागते या गोळीची की बा पाळीच्या पाचव्या दिवसापासून तर नाही, सहाव्या दिवसापासून तर रेग्युलरमध्ये जोपर्यंत त्या एकामागे एक एकामागे एक घ्यायच्या.
पैसे पैसे.
आणि जर का समजा आपली एक गोळी चुकले तर लगेच ती घ्यावीच. दुसऱ्या दिवशी
दुधावर.
नाही, दुसऱ्या दिवशी 12 तासाच्या आत असं काहीतरी आहे त्याचा. आपण मॅडम आले की त्यांना विचारून घेऊ. पण ती गोळी न चुकता आठवणीने घ्यायची रेग्युलरमध्ये. याचा म्हणजे असा गोल गोल राऊंड आहे, तर त्या राऊंडमध्ये ह्या गोळ्या घेतल्याच गेल्या पाहिजे.
पोळ्या नको देऊ, बिस्किट देतो.
समजा चुकली तर 12 तासाच्या आत की 24 तासाच्या आत दुसरी गोळी घेतल्या गेली पाहिजे असं आहे.
तरी सायकल मिस झालं नाही पाहिजे.
हां, आणि पाळी जेव्हा येते ना आपल्याला 5 दिवसाची, तर त्या 5 दिवसाच्या पण त्या काळ्या गोळ्या असतात, त्या रेग्युलरमध्ये घेतल्याच गेल्या पाहिजे.
हा, देतो देतो. आणि हे जनताची गोळी या मुलांना समजा अर्धीच द्यायची की पूर्ण द्यायची?
तर हो, छोट्या 2 वर्षाच्या आतलं जे बाळ असलं त्याला अर्धी आणि 5 वर्षाचं जे असलं
याला
त्याला एक.
त्याला पूर्ण एक.
पूर्ण द्यायची.
2 वर्षाच्या नंतर सर्वांना एक.
मोठी मोठी.
फक्त हे मालाईनचं एक वेळ आपल्या मॅडम आल्या की तेव्हा त्यांना विचारू.
बापरे! का साबत करायसाठी फुलं बिलं आणायला पहिले सांगा मला.